Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जेजुरी बेल्हे राज्य मार्गावरील कोरेगाव मूळ ग्रामपंचायत हद्दीतील बोधे काकडे वस्ती येथील दत्त मंदिरात अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडून रोख रक्कमवर डल्ला मारलाय. ही घटना शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडल्याचे समोर आले आहे. चोरट्याचा संपूर्ण हालचालीचा प्रकार मंदिर परिसरामध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झाला आहे. चोराने मंदिराच्या दाराजवळील दानपेटी जबरदस्तीने कटरच्या सहाय्याने उघडून त्यातील रोख रक्कम लंपास केली. शनिवारी सकाळी मंदिर व्यवस्थापक आणि ग्रामस्थांनी ही बाब लक्षात घेताच तात्काळ एकशे बारा या हेल्पलाईनवर संपर्क करून घटनेची माहिती दिली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळी उरुळी कांचन पोलिसांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस करतायत. प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.